घरकुलासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी बांधकाम कामगारांचा SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. दोन वर्षांपासून बांधकाम कामगारांच्या घरकुलासह विविध प्रश्न प्रलंबित आहेत. मात्र शासनाकडून या मागण्यांबाबत दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. SANGLI जिल्ह्यामध्ये दहा हजारापेक्षा जास्त बांधकाम कामगारांचे अर्ज लाभ मिळवण्यासाठी प्रलंबित आहेत आणि हे अर्ज मागील दोन वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचे अर्ज आणि बांधकाम कामगारांच्या मुलांची शिष्यवृत्ती, घर बांधण्यासाठी मिळायचे अनुदान आणि ज्या कामगारांचा मृत्यू झालाय त्यांच्या विधवा महिलांना मंडळांकडून मिळणारे लाभ अजूनही मिळालेले नाहीत. या मागण्यांसाठी बांधकाम कामगारांच्या वतीने SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. ग्रामपंचायत निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नावाखाली कामं थांबवण्यात आली आहेत. त्यामुळं सर्व प्रलंबित अर्ज त्वरित मंजूर करावेत आणि SANGLI जिल्ह्यात ऑनलाईन प्रक्रिया कार्यरत नसल्यामुळं पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन अर्ज घेणं सुरू करावं यांच्यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं महिला बांधकाम कामगार सहभागी झाल्या होत्या. सरकारच्या धोरणांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
निवारा बांधकाम कामगार संघटना आयटक या संघटनेच्या वतीने आम्ही SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करीत आहोत. आमची मागणी ही आहे की या बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत तीस नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभाचे अर्ज निर्गत करावेत असे या मंडळाचा निर्णय आहे. परंतु SANGLI जिल्ह्यामध्ये दहा हजारापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत आणि एक वर्षापासून त्यांना लाभ दिलेला नाही. उदाहरणार्थ, ज्या नोंदीत बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे तिच्या विधवा महिलेला अंत्यविधीची दहा हजाराची रक्कम नियमाप्रमाणे दिलेली नाही, तिला महिन्याला दोन हजार रुपये मदत करायचे आर्थिक सहाय्य ते दिलेलं नाही आणि दोन लाख रुपये नुकसान भरपाई दिलेली नाही. आज या ठिकाणी सातशेपेक्षा जास्त बांधकाम कामगारांनी त्यांच्या घरासाठी अर्ज या मंडळाकडे केलेले आहेत. मंडळाची योजना आहे की अडीच लाख रुपये घरासाठी द्यायचे, परंतु एकाही कामगाराला घराची रक्कम मिळालेली नाही. त्याच्यानंतर ज्या पाच हजार रुपये देण्याच्या योजना होत्या त्या मिळालेल्या नाहीत. ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये पाच हजार रुपये कल्याणकारी मंडळाने प्रत्येक नोंदीत कामगारांना बारा साडेबारा लाख कामगारांना देण्याचं घोषित केले, परंतु हे पाच हजार सुद्धा SANGLI जिल्ह्यामध्ये अद्याप दहा हजार कामगारांना ही रक्कम मिळालेली नाही आणि त्यामुळं हाल अपेष्टामध्ये कामगार जगतायत.
आज काय केलं तुम्ही?
विशेषतः या मंडळाकडे सध्या दहा हजार कोटी रुपये आहेत आणि असं असून सुद्धा त्या व्याजाची रक्कम सुद्धा ते द्यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी आज कलेक्टर कचेरीसमोर धरणे धरून बसलेले आहोत आणि आमची इच्छा अशी आहे की कलेक्टरनी यामध्ये हस्तक्षेप करून त्या अधिकाऱ्यांना या आदेशाची अंमलबजावणी करावी लावावी असे आमची त्यांना विनंती आहे.
तुमची पोलिसांसोबत वादावाद झाली, काय झाली?
पोलिसांनी.